नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचारी मिळणार 18 महिन्याची थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. भारत सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महागाई भत्त्याची 50% वाढ होण्याच्या स्थितीमध्ये स्थानिक भत्ते आणि इतर विशेष भत्त्यामध्ये 25% वाढ करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. या बदलाचा विशेष फायदा दुर्गम आणि कठीण भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना होईल, ज्यामुळे त्यांचे खर्च कमी होण्यास मदत होईल. याशिवाय जानेवारी 24 पासून कर्मचाऱ्यांना थकलेला एरियर देखील दिला जाईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढेल आणि त्याचे जीवनमान सुधारेल. सरकारच्या या पावलामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य मूल्य मिळेल. टफ लोकेशन अलाउन्स महत्त्व. टफ लोकेशन भत्ता त्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जातो जे देशातील दुर्गम आणि कठीण भागामध्ये काम करत आहे. या भत्त्याचा मुख्य उद्देश अशा कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक लाभ पुरविणे आहे जे भौगोलिकदृष्ट्या अवघड परिस्थितीत आपली सेवा देत आहे. अशा कठीण ठिकाणी काम करताना कर्मचाऱ्यांना इतरांच्या तुलनेत अधिक कष्ट आणि आव्हानाचा सामना करावा लागतो. टफ लोकेशन भत्ता त्यांना मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या उचलण्यास मदत करतो. हे भत्ता त्यांच्या कामावर सकारात्मक प्रभाव पडू शकतात, त्यामुळे ते अधिक सक्रिय आणि प्रेरित राहतात. महागाई भत्त्याच्या 50% वाढीचा प्रभाव. वित्त मंत्रालयाने 19 जुलै 17 रोजी एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केला होता, त्यामुळे महागाई भत्ता 50% किंवा त्यापेक्षा वाढल्यास विशेष भत्त्यामध्ये 25%ची वाढ आपोआप लागू होईल. यासाठी नवा आदेश देण्याची गरज नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना टॉप लोकेशन अलाउन्समध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यामुळे हा भत्ता 25%पर्यंत वाढला गेला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होईल आणि त्यांना अधिक आर्थिक लाभ मिळेल. महागाईच्या दबावामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना हा निर्णय मोठा दिलासा देईल. या सुधारणेमुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. हा निर्णय जरी आता लागू करण्यात आला असला तरी कर्मचाऱ्यांना याचा प्रत्यक्ष फायदा 1 जानेवारी 24 पासून होईल. याचा अर्थ त्यांना एकूण 1.5 वर्षाची थकबाकी मिळेल. ही थकबाकी त्यांच्या बँक खात्यात एकाच वेळी जमा केली जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना अधिक स्थैर्य प्राप्त होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. तसेच सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दाखवलेली कृतज्ञता व सन्मान यामुळे एक सकारात्मक संदेश प्रसारित होईल. लवकरच या रकमेचे वितरण होईल असे आश्वासन देण्यात आले आहे. धन्यवाद.